श्री स्वामी समर्थ. आजकाल भरपूर मका विकायला येत आहे, त्याच्यामुळे आपण मक्याचे वेगवेगळे पदार्थ किंवा वेगवेगळ्या डिशेस बनवून खातोय. तर चला आज आपण crispy corn बनवूयात, जो हॉटेलमध्ये आपण ॲज अ स्टार्टर म्हणून ऑर्डर करतो तो. बघा किती फुललेला इथे मका तयार आहे. तर चला टाईम वेस्ट न करता आपण झटपट रेसिपीला सुरुवात करूयात. तर मी इथे एक मका चांगला सोलून घेतलेला आहे. मक्याला जे धागे असतात ते सगळे काढून घ्यायचे. तुम्हाला किती मका हवा आहे तेवढा घ्यायचा. तर मी एकच मका इथे सोलून घेतला.
मक्याचे दाणे सुरीने वगैरे खरडून काढायचे नाही. मका तोडला की तिथून त्याचे ॲटोमॅटिक दाणे निघायला सुरुवात होते. एक दोन मक्याचे दाणे काढले किंवा मक्याच्या दाण्यांची एखादी लाईन काढली की आजूबाजूचे सगळे मके निघायला सुरुवात होते. बघा याप्रमाणे.
तर चला इथे मक्याचे दाणे काढून झाले की आता आपण याला बॉईल करून घेऊयात. तर इथे आपल्याला मक्याला फक्त ब्लांच करायचं आहे, म्हणजे या उकळत्या पाण्यामध्ये आपण फक्त 2 मिनटं या मक्याला टाकणार आहोत. आता पाणी उकळलं की आपण याच्यामध्ये मका टाकला, चांगलं मिक्स करायचं. आता मी इथे मीठ वगैरे टाकलं नाही, फक्त पाण्यामध्ये मका टाकलेला आहे. 2 मिनटं उकळू द्यायचं आणि उकळल्यानंतर लगेच हा मका काढून घ्यायचा. बघा लगेच कलर चेंज झाला आणि मका थोडासा फुललेला आहे. असा देखील मका खूप छान लागतो. पाण्यामध्ये जर मीठ टाकून मका उकडून खाल्ला तर त्याची चव खरंच खूपच भारी लागते. आता या मक्याला काढून घेतलं, त्यातील पाणी काढून घ्यायचं आणि हा मका थोडासा थंड होऊ द्यायचा. आता इथे खाली गरम पाणी होतं, थंड झालं नसतं म्हणून मी इथे एका ताटामध्ये काढून घेतलं. 2 ते 3 मिनटं याला थोडंसं थंड होऊ द्यायचं, खूप देखील थंड होऊ द्यायचं नाही. आता मी इथे याला पसरवून घेतलं. असा मका बघितला की कंट्रोल होत नाही, मी थोडासा खाऊन बघितला, खूपच गोड मका आहे. तर आता इथे चवीनुसार मीठ लावून घेतलं आणि पाव चमचा इथे लावलेली आहे काळी मिरीची पूड, फ्रेश कुटून घ्यायची आणि मगच लावायची. 1 चमचा अद्रक आणि लसूणची पेस्ट ती लावायची आणि पाव चमचा टाकणार आहे चाट मसाला. हे मसाले वरतून देखील टाकू शकतात, परंतु इथे डायरेक्ट कॉर्नला लावले म्हणजे सगळीकडे मिक्स होतील. म्हटलं चला आपण आतमधून देखील लावूयात आणि वरतून देखील नंतर स्प्रिंकल करूयात. आता मसाले मिक्स केले की 1 चमचा लावणार आहोत मैदा.
मैदा जास्त जर लावला तर आपल्याला जो कुरकुरीत कॉर्न हवा आहे तसा होणार नाही, नरम पडेल. म्हणून आपण इथे 1 चमचा मैदा आणि बाकीचे लावणार आहोत कॉर्नफ्लॉवर पावडर.
आता 1 चमचा मैदा चांगला मिक्स करून झाला की 2 चमचे कॉर्नफ्लॉवर पावडर टाकायची आणि याप्रमाणे मिक्स करायचं. आता चमचा लावायचा नाही, एखाद्या वेळेस हात लावू शकता परंतु चमचा लावायचा नाही. वरच्या वरच मिक्स करायचं, खूप प्रेस करायचं नाही किंवा कॉर्नला जास्त टच करायचं नाही. आता पुन्हा इथे मला जास्त कॉर्नफ्लॉवर पावडर लावायची आहे म्हणून मी अर्धा चमचा पाणी याच्यावरती शिपडून घेतलं किंवा स्प्रिंकल केलं आणि पुन्हा अर्धा अर्धा चमचा याच्यावर कॉर्नफ्लॉवर पावडर टाकणार आहे. जास्त कॉर्नफ्लॉवर पावडर मक्याला जर चिपकली तर तेवढेच कॉर्न आपले कुरकुरीत होणार आहेत, म्हणून थोडंसं पाणी स्प्रिंकल करायचं. बघा
गरम मका आहे तोपर्यंतच लावायचं, म्हणजे आपण लावलेली कॉर्नफ्लॉवर पावडर त्याला चांगली चिपकेल. काही मक्यांवरती मला कॉर्नफ्लॉवरचं कोटिंग कमी दिसत होतं म्हणून मी आणखीन अर्धा अर्धा चमचा याच्यावरती कॉर्नफ्लॉवर पावडर टाकली. म्हणजे मी टोटल 3.5 ते 4 चमचे कॉर्नफ्लॉवर पावडर टाकली आणि मिक्स करून घेतलं. आता तेल तापत ठेवलेलं आहे, चांगलं कडकडीत तेल होऊ द्यायचं. आणि बघा खूपच इथे पावडर जर खाली दिसत असेल तर कॉर्न गाळून घ्यायचा, म्हणजे फक्त त्या झाऱ्यानेच त्याला थोडंसं गाळायचं, म्हणजे तेल जास्त खराब होणार नाही. आता चांगल्या कडक तेलामध्ये इथे कॉर्न टाकायचे आणि बघा याला कवर करायचं, पूर्ण झाकण लावायचं नाही, एक साईडला थोडंसं ओपन ठेवायचं, नाहीतर सगळं तेल बाहेर येईल. आता कॉर्न बघा तेलामध्ये फुटतो, आपल्या चेहऱ्यावरती हातावरती येण्याची शक्यता आहे, म्हणून थोडंसं कवर करायचं, तेवढीच काळजी घ्यायची. आता इथे आपल्याला समजलं की आता कॉर्न उडणार नाही आहे, नंतर झाकण साईडला करायचं. म्हणजे तरी मी 2 मिनिटांनी झाकण साईडला केलं आणि याला खालीवर असं पलटी करून घेतलं. बघा कॉर्न भरपूर फुगलेले आहेत, दिसत असेल एकदम डबल साईजचे इथे कॉर्न झालेला आहे. आणि पुन्हा आता याला 3 ते 4 मिनटं स्लो फ्लेमवरती किंवा मीडियम फ्लेमवरती फ्राय करायचं. खूप स्लो फ्लेमवरती फ्राय करायचं नाही, नाहीतर तेलकट होतील. 2 मिनटं हाय फ्लेमवरती फ्राय केल्यानंतर मी गॅसची फ्लेम मीडियम केली आणि 3 मिनटं याला तळून घेतलं. बघा कॉर्न एकदम फुललेला आहे, जवळपास त्याची साईज डबल झालेली आहे. परंतु मला अंगावरती मका उडण्याची भीती वाटत होती म्हणून मी 3 मिनटंसुद्धा थोडं झाकण ठेवलं होतं, हवा जायला जागा ठेवली होती. आणि आता टोटल 5 ते 5.5 मिनटं झालेली आहेत, याला आपण काढून घेऊयात. कलर बघा थोडासा डार्क कलर झालेला आहे. आता याचं पूर्ण तेल इथे काढून घ्यायचं, जेवढं शक्य आहे तेवढं इथे या मक्यामधून तेल काढून घ्यायचं. बघा मी जेवढं शक्य आहे तेवढं तेल इथे काढून घेतलं. आणि आता याला थोडंसं आपण थंड करून घेऊयात, कारण की आता आपल्याला मसाले टाकायचे आहेत. आता तुम्हाला आवाजावरून समजलं असेल की भरपूर कुरकुरीत झाले आहे. मागे थोडी मुलीची बडबड देखील चालू होती. तर इथे मी एकदम थोडीशी काश्मीरी लाल मिरची टाकलेली आहे आणि वरतून टाकलेली आहे कोथिंबीर आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता चाट मसाला, अद्रक लसूणची पेस्ट आपण फ्राय करण्याच्या पूर्वीच टाकली होती. पुन्हा तुम्ही याला तेलामध्ये शिमला मिरची, कांदा, गाजर वगैरे टाकून टॉस करू शकता, परंतु मी काही केलं नाही, कारण की पहिलेच आपण त्याला तळलेलं आहे. आता शेवटी मी याच्यावर कांदा, कोथिंबीर, थोडासा चाट मसाला, थोडीशी एकदम लाल मिरची पावडर टाकली आणि लिंबू पिळून घेतलं. आणि बघा इथे आपला crispy corn तयार आहे. हे स्टार्टर आपण बराच वेळेस हॉटेलमध्ये ऑर्डर करत असतो, परंतु घरी करून बघा झटपट होतो आणि हॉटेलमध्ये जसा मिळतो तसाच लागतो. बराच वेळेस हॉटेलमधला हा कॉर्न खूपच ऑइली असतो, तो खाल्ल्या देखील जात नाही. बघा किती सुंदर इथे crispy corn तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.